नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धुळे जिल्हा परिषदेच्या पोटनिवडणुकीत निवडून आलेले नवनिर्वाचित बालकल्याण सभापती धरतीताई देवरे तर कृषी सभापती म्हणून संग्राम पाटील यांची झाली निवड. राष्ट्रीय पेन्शन योजना हटवा, जुनी पेन्शन लागू करा या मागण्यांसाठी शिक्षणाधिकारी कार्यालयात केले एक दिवसीय आंदोलन. धुळे जिल्हा परिषदेच्या पोटनिवडणुका आत्ताच एक महिन्यापूर्वी झाल्यात. कृषी सभापती व बाल कल्याण सभापती यांच्या जागेसाठी नवीन लढत होऊन नऊ महिन्यांसाठी कृषी सभापती व बाल कल्याण सभापती यांची निवड पीठासन अधिकारी घोडमिसे मॅडम यांनी जिल्हा परिषद हॉल या ठिकाणी जाहीर केले. बाल कल्याण सभापती म्हणून भाजपाची धरतीताई देवरे तर कृषी सभापती म्हणून संग्राम पाटील यांची एकमताने विजय केले. महाआघाडीचे दोन उमेदवार यांनी माघार घेऊन वरील दोन्ही सभापती यांची निवड केली. निवड झाल्यानंतर पीठासन अधिकारी यांच्या हस्ते सर्टिफिकेट देण्यात आले. निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी फटाक्यांची आतषबाजी करून एकच जल्लोष केला. निवडून आलेले उमेदवारांची सर्वांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कारही केला. तसेच जिल्हा परिषदेतील निवडून आलेले उमेदवार यांनी जिल्हा परिषद आवारातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला हार घालून नतमस्तक झाले. तसेच कृषी सभापती म्हणून निवडून आलेले संग्राम पाटील यांनी आपली भूमिका जनतेसमोर मांडली.
मला भारतीय जनता पार्टीकडून कृषी व पशुसंवर्धन समितीचे सभापती म्हणून माझी उमेदवारी मला देऊन मला सभापदा सभापतीचा मला बहुमान मिळाला. मी आज माझं संपूर्ण कुटुंबासह इथं आलो आहे. हे माझे वडील आहेत. साखरी साखर कारखान्यामध्ये कामगार, एका कामगाराच्या मुलाला फक्त न्याय भारतीय जनता पार्टी देऊ शकते, हे आज सिद्ध केलेले भारतीय जनता पार्टीने. आणि मी विशेष करून भारतीय जनता पार्टीचा आणि धुळे जिल्ह्यातील सर्व भाजपचे जे नेते माननीय डॉक्टर सुभाषजी भामरे, जयकुमारजी रावल, अमरीशभाई पटेल, नारायण नारायण भाऊसाहेब जिल्हाध्यक्ष, कामराज भाऊसाहेब जिल्हा परिषदचे अध्यक्ष तुषार रंदे आणि सुभाषदादा देवरे, सुरेश आबा, वीरेंद्र आबा गिरासे या सर्व मान्यवरांचे जा माननीय अरविंद जाधव सर, मनोहरजी भदाने, धुळे तालुक्यातील संपूर्ण नेते मंडळी आणि ज्यांनी मला या पदापर्यंत पोहोचवलं, मला जिल्हा परिषद सदस्य केलं, ते कुसुंबा गटातील सर्व तोला. संग्राम बाबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
पडली. त्यात मी सगळे आघाडी घटक शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी या पक्षाचे सर्व सदस्य मी त्यांचे परा मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला आणि ही निवडणूक बिनविरोध घडवून आणली. त्याबद्दल प्रथमतः त्यांचे सर्वांचं अभिनंदन. त्यानंतर आपल्या नवीन नवनियुक्त महिला बाल कल्याण सभापती सौ धरतीताई देवरे आणि दुसरे सभापती संग्रामबाबा पाटील यांचं दोघांचं या सर्व सभागृहाच्या वतीने अभिनंदन करतो. आणि आपण येणाऱ्या काळात पोपट अण्णा किंवा सर्व त्यांची टीम या सर्वांनी ज्या अपेक्षा व्यक्त केल्या त्याच्यावर आपण सर्वजण एकत्र चालून आपल्या जिल्ह्याचा विकास कसा होईल प्रथमतः त्याच्यावर आपण प्रकाश टाकूया आणि सर्वांना एकमताने घेऊन, सर्वांना एकजुटीने घेऊन कोणालाही कुठलाही अन्याय होणार नाही याची खबरदारी घेऊन आपण या जिल्ह्याच्या विकासात भर टाकूया. पुनश्च सर्वांचं अभिनंदन, आभार. त्यांनी त्यांचा कार्यक्रम चोखपणे पार पाडला त्याबद्दल सर्व प्रशासनाचे आपल्या या सर्व सभागृहातर्फे आभार मानतो आणि धन्यवाद देतो. आभारी आहे. Thank you.
त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो की आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या जिल्हा परिषद सदस्यांनी या ठिकाणी आम्हाला अधिकार दिला आणि त्या पद्धतीने आम्ही या जिल्हा परिषदेमध्ये दोन समित्यांची निवडणूक आज होत होती. तांत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने ही झालेली पोटनिवडणूक होती आणि या निवडणुकीच्या माध्यमातून या निवडणुकीच्या निमित्ताने एक चांगला संदेश जिल्ह्यामध्ये गेला पाहिजे, एक एकोप्याचे वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे. मी या ठिकाणी राहुल रस्ते साहेबांनी, ज्ञानेश्वर आबांनी विनंती केली आणि दोन्ही समितीच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी सभापती पदासाठी जे अर्ज भरलेले होते त्यांची माघार घेतली आणि दोन्ही नूतन सभापतींचे मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्याकडनं आणि सर्व इतर सभापतींकडनं अशी अपेक्षा व्यक्त करतो की एकूण जिल्ह्याच्या विकासाच्यासाठी या ठिकाणी सर्वांमध्ये एका दिशेने काम करण्याच्या संदर्भात निर्णय घेऊन मी दोन्ही सभापतींचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.